गणपती बाप्पा! आता शांत बसा.
करला माहितीये का? सह्याद्रीतले भूत लक्षात ठेवा हा चेहरा.
कोण तुम्ही? हा पडलं, प्रकाश पडला. तुमच्यापेक्षा माझाच आवाज जास्त.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे मंडळी, रामकृष्ण हरी. तर तुम्हाला हा सगळा गोंधळ बघून प्रश्न पडला असेल, अरे ही मजा, ही धमाल आणि हा गोंधळ नेमका कुठला आणि कशाचा आहे? तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्या श्री धर्मरक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याने दुर्गश्री पेमगिरी येथे दुर्गदर्शन आणि अभ्यास मोहीम व तसंच स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं आहे. आणि आम्ही सगळेजण तिकडेच मार्गस्थ होताना हा गाडीमधला प्रवासाचा सगळा गोंधळ होता. पुढे बघू शकता.
थांबा ना, एवढं काय
ते इथंच बटन असतं ते. हा हा,
मागे हा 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 पडलं, प्रकाश पडला.
आम्ही दिसत नाही.
हे मी ओळखत नाही तुम्हाला, मला अजिबात घेऊ नका.
हो प्रशांत दादा, तुम्ही दिसत नाही, इकडे या जरा.
कोण?
तुम्ही इकडे या.
मी नाही आहे,
ओ दिसू दे की जरा. बरं ठीक आहे, बसा तसेच मग.
नजर लागते.
तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही श्री धर्मरक्षक प्रतिष्ठान निघालो आहोत, म्हणजेच मार्गस्थ झालो आहोत किल्ले श्री पेमगिरीकडे. आणि आता गाडीमध्ये आहेत. हा करा, चला चालू करा. अहो नाव तर सांगा.
ओळख सांगा हो. इथंच घडला व्हिडिओ तुमचा,
नाही एडिट
सांगायचं ना,
इथंच घडला व्हिडिओच घडला.
करेल. बर
सांगायचं ना, आम्हाला काही माहिती का त्यातली?
आधी कल्पना झाला.
होय, आम्ही सोशल मीडिया असतो का?
बर बर, आता आम्ही एक छोटासा ओळख समारंभ करतोय.
ऐका ताई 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 ए ताई ताई ठेव. आपण जसं आता ऐका की जसं आपण रायरेश्वरला गेलो होतो ना, कारीच्या वाड्याला गेलो होतो ना, जशी ओळख दाखवली माहितीये का, तिथनं मोबाईल यायचं इकडे, मग प्रत्येकाने असं समोर जायचं बोलायचं, तसं करा.
हो का, बसा हो तुम्ही जरा. कधी निघालो होतो? हा नाही असं होत नाही. थांबा थांबा.
असं नाही होत ते, असं होत नाही.
हा
आपण तसंच केलं तर मी टाकला नाही व्हिडिओ,
नाही नाही टाकला तो, त्यावेळेस करतच नव्हते ना मी.
फोटो मारला माहितीये का.
आता शांत बसा, शांत बसा. हा तर आता आमचा ओळख समारंभ सुरू होतोय. तर सुरुवात आपण इथून करूया.
हे सगळं पाहिजे, हे सगळं पाहिजे, हे नंतर सगळं पाहिजे व्हिडिओ मध्ये.
आमच्या ग्रुपच्या सगळ्यात सिनियर मेंबर अनिल दादांपासून आपण सुरुवात करूया. चला अनिल दादा सांगा, घ्या आपल्या आपल्याकडे घ्या, तोंडाकडे फोन सांगा.
हे असा हात कॅमेरा नाही लावायचा राव.
जय शिवराय, मी अनिल वाघमारे.
अहो गाव पण सांगा राव.
जय शिवराय, मी रोहित कदम.
वा वा वा, टाळ्या
जय शिवराय, मी प्रशांत देसाई.
टाळ्या.
ठीक आहे.
कोणीच नाही वाजवलं.
अहो वाजणार नाही आपण बघू, आता टाळ्या वाजणार
आता काय वाचतील बघा.
जोरात हा?
बंद झाला काय?
चालू आहे, चालू आहे.
जय शिवराय, मी प्रतीक्षा गारगोटे. जय शिवराय, मी सर्वांची स्वातीताई गायकवाड.
सर्वांची. शा आमच्या सगळ्यात खोडकर ताई, यांना तुम्ही सगळे ओळखतायच, आणि त्याच्यापेक्षा जास्त मला पण सगळे ओळखताय. नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा, प्रशांत देसाई सह्याद्रीतले भूत लक्षात ठेवा, हा चेहरा लक्षात ठेवा.
कोण ओळखतं तुम्हाला? कोण तुम्ही? कोण तुम्ही?
गणपती बाप्पा हाय का? तुमच्यापेक्षा माझाच आवाज जास्त निघतो. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. सगळ्यांचं इंट्रोडक्शन झालं, माझं राहिलं. तर मला तर तुम्ही सगळे ओळखताच.
कोण तुम्ही? कोण तुम्ही? कोण तुम्ही?
अहो मेन माणूस राहिलं.
हा, झालं.
हो नाही, झालं झालं त्यांचं. रोहित कदम. तर मी आहे, कोण आहे मी सांगा.
काय माहिती, आम्ही ओळखत नाही तुम्हाला. आम्ही ओळखत.
गाडीतून उतरा मग.
ठीक आहे, उतरतो मी, काय प्रॉब्लेम नाही.
उतरा उतरा उतरा.
पुढच्या बस स्टॉपला सोडा.
इथं नाही, बस स्टॉप नाही इथं.
नाही, पुढच्या याला एअरपोर्टला थांबा.
हा, एअरपोर्ट. एअरपोर्ट वरनं कुठे जाणार आहे? तर आता हे असं सगळ्यांचं इंट्रोडक्शन झालेलं आहे.
काय नाही ओळख.
मला सगळे ओळखतातच. मी Mitali Garad-Patil आणि आता आम्ही सगळे मार्गस्थ झालो पेमगिरीकडे. अशीच मजा करत आता सगळे असे हसरे चेहरे दिसत आहेत. काही थोड्या वेळाने सगळ्यांचे चेहरे असे लटकलेले असतील <clears throat> कोमजलेल्या फुलांसारखे, आणि मग परत पेमगिरी आल्यावर प्रफुल्लित होतील. आता प्रवास चालूच राहणार आहे. भेटूया थोड्या वेळाने.
प्रवासात कोणीच झोपलं नाही. आमचं एकमेकांच्या हॉरर स्टोरीज ऐकून प्रवास चालू होता.
फक्त मागं बघितलं की नाही, एक पण मागं कोण दिसायला, सगळी गायब. मी तिथंच आजा म्हणते बाळा कुठं जायचं, माझ्या तोंडात तरी आवाज पण फुटेना.
भूतांच्या गोष्टी ऐकून कंटाळा आल्याने आम्ही सगळेजण मस्तपैकी कडक कॉफी घेण्यासाठी एका ठिकाणी थांबलो आणि तिथे चहा घ्यायचा की कॉफी घ्यायची याच्यामध्ये वाद चालू होते. तोपर्यंत मावशींनी आमच्या सगळ्यांसाठी कॉफीच बनवून टाकली.
ही तर ही आमची अशी कोमेजलेली फुलं फुलं फुलं
कोण कोपजलंय?
फुले
फुलं.
कोण कोमजलंय?
हे कुठल्या अँगलने फुल वाटतंय?
अरे बाबा, आम्ही तुमच्या गावामध्ये नाही.
हा, तर नाही, कोमेजलेलं तर कोणच नाही याच्यामध्ये. हा हा, ताजे तवाने.
सगळे ताजी तवाने
तर अशा प्रकारे इथे वाफळत्या चहाची आणि कॉफीची वाट बघत आहेत.
कोण कोण वाट बघतोय?
फक्त कॉफीची.
ही फुलं, ही फुलं. हा, तर इथे आज आपल्यामध्ये नाही, थांबा थांबा, रोहित दादा आलेले आहेत नवीन आणि आज त्यांचा कांदे पोह्याचा कार्यक्रम आहे.
ते डोक्यावर येतात, घेऊन येतात. नाही, तिकडे जातो तू, डोक्यावर घेऊन येतात.
अरे नाही, कॉफीचा कार्यक्रम आहे.
नाही, हा कॉफीचा कार्यक्रम आहे.
आणि माझा का
चेस.
तुमचा घ्यायचा आहे का?
नाही, ते नाही, एक काम करतो, सगळ्यांना ठेवा, तिकडे जातो.
अरे तू बस, हिला घे.
अर्धा ग्लास.
थांबा हो, गरम आहे हो ते. हा, नको ह्याच्यातच.
हे काम करा, असं होता त्याच्यामध्ये आणि त्याला
हा बशी गाडी.
बशी करा की. हो, थोडं तरी काही नको तुम्हाला.
अरे गरम आहे ना ते.
का बरं?
तुमचे पण गरम आहेत काय ग? सगळ्यांचेच असणार ना.
नाही नाही, ते तपाला माहितीये कुणाकडे जायचं का.
अरे बघ ना.
नाही, हे बघा, थंडगार आहे, असा पकडलाय, काहीच नाही होत.
दिसायला असे सगळेजण गंभीर आहेत, पण आतून सगळे खूप खुरापाती आहेत. आणि अशा हॉरर स्टोरीज वगैरे हे सगळं करत, धमाल मस्ती करत आणि अशा या हॉरर अशा भयानक अशा रस्त्यामधून वाट काढत आम्ही दुर्गश्री पेमगिरीवरती पोहोचलो. भयानक असा अंधार होता आणि बाहेर खूप थंडी होती, त्याच्यामुळे आम्ही 1.5 तास गाडीमध्येच बसून आराम केला आणि त्यानंतर पहाटे उठून मोहीम केली.
तर आता बघा, आता वाजलेत पहाटेचे 5. आपण निघालो कधी होतो?
5 नाही, 4 वाजून 55 मिनिटं झाले. चुकीची माहिती नाही द्यायची.
अवघा बसा, 5 वाजले, अप्रॉक्स 5 झाले.
नाही झालं.
आपण निघालो कितीला होतो?
12 वाजता.
1 वाजून, नाही नाही, 12 वाजून, 12 वाजून 37 मिनिटाने, 12 वाजून 37 मिनिटाने.
मी 1 वाजता पोहोचले. मी भोसरीमध्ये 1 वाजता.
तर 12 वाजून 37 मिनिटांनी आम्ही निघालो होतो आणि भोसरीमधून आम्ही 1 वाजता बाहेर पडलो होतो. आणि आता 4 वाजून 55 मिनिटाला आम्ही बरोबर किल्ले श्री पेमगिरी म्हणजेच शहागड येथे आलेलो आहोत. आणि आता गाडीमध्ये थोडा वेळ आराम करणार आहोत, कारण की बाहेर पूर्णपणे अंधार आहे आणि पाऊस चालू आहे. तर बघू शकता तुम्ही इथे
जोराचा पाऊस चालू आहे.
जोराचा पाऊस चालू आहे, भयानक.
मुसळधार पाऊस चालू आहे.
हा, आणि इथं आम्हाला आजूबाजूला कोणी दिसत नाहीये.
अंधारात कोण दिसत नाहीये.
एखाद्या बिबट्याने आमच्या स्वातीताईला जर ओढून नेलं.
खूप मज्जा येईल नाही?
कोण नॉमिनी कोण केले तेवढं सांगून जावा.
बिचारा बिचारा उपाशी आहे, त्याचं तरी पोट भरेल ना.
आमच्या या गलक्याने तुमचं 7 मिनिट 37 सेकंदाचं मनोरंजन झालं आहे, त्याबद्दल कौतुकाची शब्दसुमन आम्हाला अपेक्षित आहेत, तर ती कॉमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करावीत. आणि इथं आम्ही तुमचा निरोप घेतो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आमची मोहीम कशी झाली, मोहिमेला सुरुवात कशी केली, मोहीम असते काय, हे सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.